नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की आता बरीच चर्चा रंगू लागली की बकासूर आज पळणार आहे सातेवाडी मैदानात, बकासूर आता निघालेला आहे. तर काय खरं काय खोटं, खरंच पळणार आहे का, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर झालं काय, तर भावांनो आताच बकासूरचे जे मॅनेजर आहेत रणजित बनसोडे सर, त्यांनी इन्स्टा लाईव्हला सर्वांना सांगत होते की बकासूर आज पळणार आहे, बकासूर मैदानासाठी निघालेला आहे. तर काहींनी सरांना फोन देखील केलेला आहे, ते फोन मार्फत देखील सांगत होते की बकासूर पळणार आहे, पण काय सत्य आणि काय खरं. तर भावांनो मी लगेच कॉन्टॅक्ट केले, तर भावांनो बकासूर नाही पळणार, बकासूर सध्या मुलशीलाच आहे. तर झालं काय, तर भावांनो रात्री अचानक नियोजन झालेलं होतं एका नंदीसोबत बकासूरचं, आणि बकासूर सकाळी निघणार होता मैदानासाठी, पण पुन्हा एकदा सकाळी ते नियोजन कॅन्सल झालं, त्यामुळे आज बकासूर पळणार नाही. खरं तर दोन तीन दिवसापासून अशी अपडेट की बकासूरचं नियोजन चालू आहे चालू आहे, म्हणजे बकासूर पळणार होता, पण नियोजनच झालं नाही शेवटपर्यंत. काल रात्रीपर्यंत नियोजन नव्हतं झालं, रात्री कुठल्या तरी नंदीसोबत एक नियोजन झालं होतं, ते देखील कॅन्सल झालं. आत्ता सकाळी सकाळी ते नियोजन कॅन्सल झाल्यामुळे बकासूर आज दिसणार नाही. म्हणून बनसोडे सर म्हणत होते की बकासूर निघालेला आहे, बकासूर मैदानात पळेल, पण खरं आहे की बकासूर नाही पळणार हीच अपडेट घेऊन आलो होतो. कारण की आता व्हॉट्सअप इन्स्टावर खूप चर्चा रंगू लागली, बकासूर येणार आहे पण नाही. धन्यवाद भावांनो.